महायुतीत जागा वाटपाचा तिढा वाढणार का? अजित पवार गटाला शिंदे एवढ्याच जागा हव्यात असं सूत्रांकडून कळतंय. समसमान जागांसाठी अजित पवार गट आग्रही आहे. मुंबईत आज देवगिरीवर अजित पवार गटाची खलबत आहेत. आपल्याला माहिती आहे, महायुतीत अनेक जागांवरून आधीच तिन्ही बाजूंकडनं तिन्ही गटांकडून दावे केले जातात आणि अशातच आता शिंदे एवढ्याच जागा अजित पवार गटालाही हव्यात, त्यासाठी अजित पवार गट आग्रही असल्याचं कळतंय. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून घेऊया. सागर, नेमकं काय म्हणणं आहे अजित पवार गटाचं?
आज अजित पवार यांच्या देवगिरी बंगल्यावर नित्यनियम आठवड्यात जशी आमदारांची बैठक होती ती बैठक होत आहे. यामध्ये प्रामुख्याने लोकसभेच्या जागा वाटपाची प्राथमिक चर्चा होईल अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. ज्याप्रमाणे खासदार शिंदे यांना जागा वाटप दिल्या जातील त्याच समसमान प्रमाणामध्ये दावा राष्ट्रवादी अजित पवार गट करेल असं सांगितलं जातं. त्या दृष्टिकोनातून प्रामुख्याने चर्चा होईल. विशेषतः अजित पवार यांनी यापूर्वी सांगितलेलं आहे की शिरूर, रायगड, बारामती, सातारा या लोकसभा मतदारसंघावर निवडणूक लढवणार आहे. त्याचप्रमाणे इतर काही जागा ज्या आहेत त्या मराठवाड्यातल्या असतील आणि उत्तर महाराष्ट्रातल्या काही जागांवर अजित पवार गट दावा करेल असं सांगितलं जात आहे.
नक्कीच नक्कीच. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
युवक अध्यक्ष सूरज चव्हाण.